शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक. श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा अल्नाई farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट.
गेल्या दोन दिवसापासून संगमनेर तालुक्यामध्ये संगमनेर तालुक्यातील आश्वी येथे अप्पर तहसील कार्यालय सुरू होणार असल्याच्या चर्चा सोशल मीडियावरती झाल्या. ठिकठिकाणी गावकऱ्यांनी विरोधही केलाय. काहींना ते प्रशासकीय दृष्ट्या अतिशय अडचणीचं ठरणार आहे म्हणून काही सत्ताधाऱ्यांसह काँग्रेसच्या लोकांनी याला विरोध केलेला आहे. या संदर्भात काय भूमिका आहे? तालुक्याचे विद्यमान आमदार अमोलभाऊ खताळ आपल्या समोर आहे. अमोलभाऊ, नक्की हे अप्पर तहसील कार्यालय होते, काय भूमिका आहे, लोकांना काय आव्हान करा?
मी आपल्या <clears throat> माध्यमातून लोकांना एवढंच आवाहन करेल का शासनाने तीन लाख लोकसंख्येपेक्षा जिथं जास्त आहे प्रशासकीय सोयीच्या अनुषंगाने अप्पर तहसीलचा निर्णय घेतलेला दोन हजार बावीसमध्ये झाला आहे. त्याबाबत अहमदनगर नगर जे आहे तर नगरमध्ये यापूर्वीच अप्पर तहसील कार्यालय सुरू झालं आहे. नाशिक विभागाअंतर्गत चौदा ठिकाणी हा प्रस्ताव मागितले गेले होते असं मला जी माहिती घेतली. परंतु ज्यावेळेस संगमनेरमध्ये सोशल मीडियामध्ये काही व्हायरल झालं त्याचा वास्तविकतेशी किती संबंध आहे हे बघण्यासंदर्भात मी अधिकाऱ्यांशी बोललो असता त्यातून ते जे पत्र आहे ते व्हायरल चुकीच्या पद्धतीने झालं गेलं होतं. हा एक प्रस्ताव मागितला गेला होता आणि हा प्रस्ताव देताना या व्यतिरिक्त सुद्धा काही प्रस्ताव झाले होते. लोकप्रतिनिधी म्हणून माझ्याशी त्यावेळेस ते दोन तीन दिवसापूर्वी चार एक दिवसापूर्वी त्यांनी माझा संपर्क केला, परंतु मी बाहेर दौऱ्यात असल्यामुळं आमची चर्चा झाली नव्हती. त्यामुळे तो काय अंतिम स्वरूप प्रस्ताव फक्त पाठवल्याचा हे झाला होता. परंतु त्यामध्ये माझं आपल्या माध्यमातून आव्हान राहील का संगमनेरच्या मायबाप जनतेने मोठ्या विश्वासाने मला त्यांचा प्रतिनिधी म्हणून निवडून दिलंय. त्यामुळे अप्पर तहसीलबाबत जे काही निर्णय होईल, अंतिम निर्णय होईल, त्यामध्ये आपल्या गावागावातील ज्या त्या प्रस्तावामध्ये त्रुटी असतील त्या त्रुटीचं निराकरण झाल्याशिवाय, त्या गावकऱ्यांचं म्हणणं ऐकल्याशिवाय तो परिपूर्ण होणार नाही. याबाबत मी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आमचे नेते एकनाथराव शिंदे साहेब असतील, महसूल मंत्री बावनकुळे साहेब असतील, पालकमंत्री विखे पाटील असतील, यांच्याशी सुद्धा माझी चर्चा झाली आहे. जोपर्यंत यातील आपल्या नागरिकांचं समाधान होणार नाही, त्यातील त्रुटी दूर होणार नाही, तोपर्यंत हा निर्णय अंतिम होणार नाही.
त्या संदर्भात पुढील आठवड्यामध्ये मला महसूल मंत्र्यांनी मुंबईला बोलवलं आहे, त्यांच्याशी मी चर्चा करणार आहे. त्यामध्ये माझं म्हणणं असं राहील का अप्पर तहसील कार्यालय होणं जर प्रशासकीय धोरणाचा निर्णय असेल तर आपल्याला मंडलाची रचना, जे यापूर्वी महसूलचे मंडल आहेत याची रचनेसाठी माझा आग्रह राहील, ती झाल्याशिवाय पुढे याला अंतिम स्वरूप येणार नाही असं मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.
जे पश्चिमेकडली गावं आहेत ही जी आश्वी परिसराला जोडली जाणार आहे त्या लोकांचा ठाम विरोध आहे. लोक गावोगावी ग्रामपंचायतीचे ठराव घेत आहेत, काही ठिकाणी रास्ता रोकोची घोषणाही देण्यात आली. ह्या लोकांना त्या पश्चिमेतल्या ज्या ग्रामपंचायतींना गैरसोयीचं आहे ज्या लोकांना, त्यांना काय आवाहन करा?
नाही, त्यांना एवढंच आवाहन करेल का हा फक्त प्रस्ताव बनवण्याचा प्रयत्न प्रस्ताव बनवला गेला होता आणि हा बी प्रस्ताव जो सोशल मीडियावर आला ही वास्तविकतेशी याचा अजिबात संबंध नाही. त्यामध्ये जो प्रस्ताव विचारधीन पुढे पाठवण्याचा आहे त्यामध्ये सुद्धा आपण अंतिम व्हायच्या आधी प्रत्येक गावाला विश्वासातच घेतल्या जाईल. त्यामुळे रस्ता रोको करणं किंवा बाकीच्या गोष्टी करण्यात काही अर्थ राहणार नाही. राजकीय देशातून काही जण हा प्रयत्न वातावरण चितवण्याचा चिघळवण्याचा प्रयत्न करताय. तर असं कुठल्याही प्रकारे संगमनेरच्या नागरिकांना विश्वासात घेतल्याशिवाय, त्याच्या त्रुटी दूर झाल्याशिवाय हा पुढे निर्णय होणार नाही.
ज्या तहसील कार्यालयातून हे पत्र व्हायरल झालं त्या कर्मचाऱ्यावर काही कारवाई करण्याचे निर्देश दिले?
निश्चित मी तहसीलदार साहेबांशी बोललोय. ज्या कोणा याच्यामध्ये दोषी असेल, जे पत्र व्हायरल करून समाजामध्ये द्विधा निर्माण करून एक <clears throat> राजकीय षडयंत्राचा भाग तो कर्मचारी आयडेंटिफाय झाला आहे, त्याच्यावरती कारवाई संदर्भात तहसीलदारांना सूचना यापूर्वीच दिलेल्या आहेत.
तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.